सी म्हणजे भारतीय आयुर्विमा महामंडळ ही भारतातील सर्वात मोठी विमा कंपनी आहे एल आय सी ही कंपनी पूर्णपणे भारत सरकारच्या जा मालकीची आहे ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत प्रत्येकाला या संस्थेबाबत माहिती आहे या संस्थेच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांनी वेगवेगळे विमा काढलेले आहेत याच एलआयसीने आपल्या ग्राहकांना आणि पॉलिसीधारकांना सावधगिरी बाळगण्यासंदर्भात सूचना केल्या आहे हा नेमका इशारा काय आहे इशार का फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांनी नेमकं काय करावं चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून भारतीय आयुर्विमा महामंडळने आपल्या ग्राहकांना आणि पॉलिसीधारकांना सावधगिरी बाळगण्यासंदर्भात सूचना केली आहे अनेक ठिकाणी बनावट मोबाईल एप्लिकेशन्स प्रसारित केले जात आहे केवळ मान्यताप्राप्त वैद्यप तपशील सीच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेले आहेत तेच वापरण्याच्या सूचना दिल्या आहेत सीने एक नोटीस जारी केली आहे ज्यामध्ये ग्राहकांना फक्त अधिकृत वेबसाईट डब्ल्यू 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 डॉट एल आय सी इंडिया डॉट इन किंवा एलआयसी डिजिटल ॲपद्वारे व्यवहार करण्याची विनंती केली आहे तसेच केवळ मान्यताप्राप्त वैध ऍप वापरण्याची विनंती केली आहे सी इंडियाने सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली असून त्यामध्ये म्हटले आहे की सीच्या नावाने बनावट मोबाईल ॲप्लिकेशन्स प्रसारित केले जात आहे आम्ही सर्व धारक आणि ग्राहकांना सी ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईट डब्ल्यू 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 डॉट एल आय सी इंडिया डॉट इन किंवा सी डिजिटल ऍप आणि आमच्या वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू डॉट सी इंडिया डॉट इन यावर व्यवहार करण्याचे आवाहन करत आहोत कोणत्याही पर्यायी डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे केलेल्या कोणत्याही पेमेंटसाठी एल आय सी ऑफ इंडिया जबाबदार राहणार नसल्याचे त्यांनी म्हटलं आहे फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांनी नेमकं काय का केलं पाहिजे तर जाणून घेऊया ग्राहकांनी फक्त आय सीचे अधिकृत मोबाईल ऍप्लिकेशन डाउनलोड करा सर्व पेमेंट आणि व्यवहारांसाठी फक्त डब्ल्यू डब्ल्यू डॉट सी इंडिया डॉट इन किंवा सी डिजिटल ऍप वापरा कोणतेही संशयास्पद ऍप किंवा वेबसाईट दिल्यास ताबडतोब सी ग्राहक सेवेशी संपर्क साधा डिजिटल व्यवहार करताना सायबर सुरक्षेची काळजी घ्या आणि फसवणूक टाळा तसेच एलआयसी पॉलिसी धारकांना कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत किंवा फसवणूक झाल्यास आपण या विविध मार्गांनी विमा कंपनीकडून मदत घेऊ शकता तुम्हाला काही समस्या आल्यास किंवा सी पॉलिसीशी संबंधित माहिती हवी असल्यास तुम्ही डब्ल्यू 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 डॉट एल आय सी इंडिया डॉट वर भेट देऊन पॉलिसी स्टेटस प्रीमियम पेमेंट ग्राहक सेवा दावे आणि इतर माहिती मिळवू शकता तसेच टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन सहा सात नऊ शून्य नऊ शून्य वर संपर्क करू शकता किंवा तुमच्या शहराच्या किंवा परिसरातील जवळच्या एल आय सी शाखेला भेट देऊन तुम्ही थेट अधिकाऱ्यांकडून मदत मिळवू शकता त्याचबरोबर तुम्ही तुमची समस्या किंवा डॉट कॉम वर पाठवू शकता किंवा एल आय सीची एस एम एस सेवा वापरून ग्राहक एस के एल आय सी पॉलिसी नंबर नऊ दोन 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 चार नऊ दोन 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 चार किंवा पाच सहा सात सहा सात आठ सात सातवर पाठवू शकता माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडिट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा